फॅमिली नमस्कार. चला बघा, आज आहे मटण थाळी, वजडी, पाया आणि हे मटण. चला पहिल्यांदा पाय धुवून घेऊया आपण. आज आहे रविवार. घ्यायचे असे केस बीस लागलेले सगळे स्वच्छ करून घ्यायचे. हो का, असं नळाखाली धुवून घ्यायचे स्वच्छ पाण्यात सगळे पाय. हो का, एकदा धुवून घेतलेत तरी पण हो का केस राहिलेले एकदम चांगले स्वच्छ धुवायचे. हो का, असे तरी पण राहिलेले आहेत. अजून एकदा ही धुवून घ्यायचेत आपल्याला. एकदा धुवलेत असे केलेत साफ, आणखीन एकदा धुवायचे. चला हो का, सगळं एक ना एक केस काढायचं. हो का, असे राहतात बघा, हे कसा चिटकलेला आहे. हो का, परत एकदा धुतलेत तरी पण एक एक केस दिसते. परत आणखीन धुवून घ्यायचंय. एकदम स्वच्छ करावं लागते तेव्हा खायला भेटते, उनगळपणा करून जमत नसते. हो का बघा, एवढं नळाखाली धुवून पण हो का इथे एक एक राहिलेले हो का असं राहते बघा. हो का बघा, हो का असं दिसलं का केस किती बारीक आहे. एवढं स्वच्छ करावं लागते तेव्हा होते. हम्म इथं एक राहिलेलं आहे, इथं एक आहे. हो का, ही घाण असती पुन्हा ही पण काढून घ्यायची पायाची, तेव्हा स्वच्छ होते आणि मन लावून खाऊ वाटते, नाही तर नाही बघा. हो का, तीन चार वेळा धुतलेत, आणखीन एक वेळा धुवून काढते, पुन्हा झालं असं एकदम स्वच्छ. हो का, असं स्वच्छ धुवायचे. आता झालं, एवढ्याच वेळेस धुवायचे. हो का, स्वच्छ धुवून घेतलेत. आता त्याला हळद आणि मीठ लावायचे. हो का, कुकरला लावायचे. चला मीठ टाकले आणि हळद. आता मटण धुवूया. हे असं ठेवायचं, मटण धुवायचं. काय नाही, मटणाला काही नाही लागत, तेवढं स्वच्छ असते मटण. हो का, कशा आहेत पासोळ्या बघा बकऱ्याच्या मटणाच्या. हो का, एक पासोळ्या आणल्या.
हो का बघा स्वच्छ मटण झाले, पाय धुवून घेतले, मटण झाले. आता वजडी राहिली, मटणाला पण हळद मीठ लावून घेऊ. आता मीठ टाकले आणि हळद वजडी धुवूस तर ह्याच्यात हळद मीठ चांगलं मिक्स होते. हो का हो का कशा इथं मस्त झालं. आता हे दोन तर झाले, हे झालं आणि ते आता वजडी धुवूया, हे झाकून ठेवूया आपण. स्वच्छ धुवावी लागती बाई. हो का बघा, हो का असे घाण काढायची ह्याची. बघा असे अशी स्वच्छ झाली बघा. हो का बघा एकदम फ्रेश झाली. असं थोडं थोडं राहिलेलं सगळं काढून घ्यायचं. हो का हो का हे तर झालं, आता बाकीचं राहिलेलं आहे ते पण असंच सगळं धुवायचं, ते पण दाखवते तुम्हाला मी. अख्खी म्हणजे का कापायच्या आधी धुवून घ्यायची, म्हणजे स्वच्छ धुवा येते, कापल्यावर धुवायला येत नाही. हो का अशी धुवायची. हो का आता ही नळ्या धुवते. हो का सगळं झालंय आता, ती तेवढं झालंय तिकडलं धुवून. आता ही नळ्या धुवायला सुरुवात केली चांगल्या. हो का ही नळाखाली धरायच्या, बारीक नळ करून. हो का असं असं स्वच्छ निघली. हो का ही अशा सगळ्या एक एक करून धुवून घ्यायच्या. बघा हो का कधी का घाण निघते खाली पूर्ण. अशा सगळ्या स्वच्छ करून धुवून घ्यायच्या अशा निरपून. हो का हो का बघा, हो का असं भरले नळीत बघा, अशी एकदम स्वच्छ. ही बघा अशी स्वच्छ पाणी भरायचं आणि हो का असे टाकायचे. हो का बघा एकदम स्वच्छ निघली. हो का पूर्ण हो का हे असं करायचं. हो का झालं का एकदम स्वच्छ वजडी निघते. कुकर ठेवलंय, आता ही टाकायचंय पाया.
कांदा, लसूण, कोथिंबीर, अद्रक. तीन पळ्या आता टाकले तेल. अर्धा कट टाकलाय कांदा आणि ह्याच्यातली थोडीच टाकायची तेल. कांदा टाकल्यावर वास येतो मसाला. त्याच्यात पाणी टाकायचं. पाणी टाकायचं. आता टोपण लावायचं. इकडं आपलं कुकरला पाळी लावली आपण. हो का, दोनच पळ्या तेल टाकणार आहे आता, कारण चरबी आहे ह्याच्यात जरा जास्त. हो का, इकडं बघा कांदा थोडासा, आणखी अद्रक, कोथिंबीर हे टाकायचे. ती झाल्यावर मग हे लावायचे कुकरला. आता ह्याला वाफावू देऊ आपण, नंतर कुकरला लावायचं. पाळी झाल्यावर पातेल्यात.
आता ह्याला जास्ती वेळ ठेवायचं, कारण आता आपलं कुकर तिकडं चालू आहे, तोपर्यंत इथं शिजू द्यायची, नंतर टाकायची तिकडं पाणी टाकायचं. आता ह्याच्यावर झालंय हो का, आपण हे टाकू ह्याच्यात, म्हणजे शिजती लय वेळ. असं बघा, आता ही हलवू, पाणी टाकलंय, शिजू द्या. आता ह्याला झाकायचं. इकडं पाय आणखीन मटण टाकायचं शिजायला, मटण टाकलेलं नाही. पाया झालाय आपला, उशीर झालाय, गडबड आहे, पटकन काढून घेतलं याच्यात. ह्याच्यातच मटण टाकायचं हो का, कुकरला डायरेक्ट मटण, त्याच्यात चरबी आहे, तेल जास्त टाकणार नाही. कांदा आणि कोथिंबीर, कोथिंबीर जरा जास्तच टाकायची, आणि ही मीठ. हो का, थोडं तेल टाकणार आहे वरून आणि कुकर वर ठेवणार आहे. हो का, आता तेल थोडंसं टाकणार, ही वापरते झालं. इकडं वजडी शिजवली आणि इकडं पाया. वेळच लागते बनवायला. झालं, इकडं पाया, तिकडं वजडी आणि इकडं मटण. गॅस खाली घेतलाय आता, तेल टाकलंय कारण लय उशीर झालाय स्वयंपाकाला, सगळं एवढं बनवायचं म्हणल्यावर. भात टाकलाय, इकडं मटण शिजलंय, इकडं वजडी झाली. हो का, आता ती सूप काढले, आता करायचंय. मसाला वाटून झालाय स्वयंपाक चांगला करू. करीत करीत उशीर होतोय, वजडी साफ करायलाच लय वेळ लागतोय. झाले, हे टाकू ह्याच्यात.
हो का, आपली मटणाची भाजी झाली आता. माझा आवाज जरा बसल्याने आहे, आवाज बसल्याने म्हणजे आजारी आहे त्याच्यामुळं आवाज नाही बसलेला, त्याच्यामुळं आवाज येते तसा. आता आपली मटणाची भाजी झाली, आता वजडी फ्राय करायची. हो का, थोडंसं पाणी टाकायचं फक्त. झाली ही मटणाची भाजी झाली. चिकन मसाला, मीठ टाकू थोडंसं आणि कोथिंबीर. छान भाजी झाली आपली आता. आता वजडी शिजली का नाही बघायची आणखी, ते करायचं आहे मस्त. हो का, वजडी शिजली आता, वजडी फ्राय करायची आता. एकदम मस्त झाली. तेल ठीक टाकलंय, आता थोडासा मसाला टाकायचा आहे फक्त, जास्त नाही टाकायचा वजडीत काही. हो का, थोडासा टाकलाय मसाला, आता काळा मसाला टाकू. चटणी काळी. आणि हो का इकडे भाकरी, माझ्या मुलींना भाकरी केल्या, मी काय केल्या नाही का. हो का, अशा हे बघा बाजरीच्या भाकरी केल्या. थोडासा रसा होता वजडी, आता ती सुकी होऊ द्यायची. त्याच्यात आता टाकायचा मीठ आणि चिकन मसाला. हे झाली आपली वजडी फ्राय झाली, मटनची भाजी बी झाली, वजडी फ्राय झाली, भात झालाय, पाया सूप झालंय. हो का, आता भाकर टमटमीत भाकर फुगली ती छान झाल्यात भाकरी.
वजडी झाली आता आपली. भाकर झाली बाजरीची. हो का, आपली वजडी झाली आता. चला, आता आपण ताट वाढूया. हो का, वजडी तयार. हो का, आपलं झालेलं आहे थाळी रेडी. बाजरीची भाकर आणि ही आळणी वजडी, ही पाया सूप, हो का, फ्राय, मटन रस्सा भाजी, कांदा आणि लिंबू. चला या मग वजडी वजडी फ्राय खायला. पायाला आहे, थाळी बनवली आहे. या, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.